मंडळी सदानंद गुरुजी Maharaj यांना साथ केलेली मंडळी आहे. गुरुजींनी असा हात करावं, आमच्या दिगंबर महाराजांनी चाल म्हणावी, आमच्या राजू महाराजांनी चाल म्हणावी. आम्ही स्वतः साक्षी आहोत. किती गोड आहे, असं वाटतं, वाटते Kirtan न सोडावे. तुका म्हणे चित्त निवांत राहिले, ध्यायती पाऊले पाऊले विटेवरी, विटे ऐसे सुख नोहे भक्तिरस. तुकोबाराय सांगतात, देवाचं भजन केलं, देवाचं चिंतन केलं, चित्त निवांत राहतं. किती निवांत राहतं सांगतो. संपलं Kirtan आता. देवाचं भजन केलं, देवाचं चिंतन केलं, चित्त निवांत राहतं. किती निवांत राहतं सांगतो. संपलं Kirtan. देवाचं चिंतन केलं, भजन केलं, चित्ताला निवांतता प्राप्त होते. किती निवांत चित्त होतं सांगतो. एवढं निवांत होतं. किती सदानंद गुरुजी, ही किमया गुरुजींचीच आहे. अशी शांत, टाच नाही पडेल तर आवाज असा शांतता. कीर्तनामध्ये शांतता असला पाहिजे. हो का आपलं ही ही हु हु, अरे राम, तमाशा चाललाय की Kirtan चाललंय हेच कळेना असं झालं Maharaj आज. आणि तरी लोकांचा भाव किती वाढलाय. राम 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 राम. 70,000 आई, 50,000 बाप, 40,000 मित्र आणि 25,000 वेश. अजून सांगू काही? जाऊ द्या आता, त्या सोडून काय करायचं, ज्याचं त्याचं प्रारब्ध असतं, पण लोकांना छळू नये. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली,
Maharaj,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर केले या कारणे आम्हा जन्म गेले युगायुगी. विटे ऐसे सुख नोहे भक्तिरस, पुढता पुढती आस सेवावी हे. झालेली सेवा संत हृदय सम्राट आदरणीय संभाजी Maharaj यांच्या चरणी, हरिभक्तपरायण आमच्या भागवत महाराजांचे पूज्य पिताश्री आदरणीय महाराजांच्या चरणी आणि आमचे दिगंबर बाबा, राजू बाबा, इंगले बाबा, तिकडच्या बाजूला सगळे दिग्गज मंडळी आणि आपण सर्व श्रोते मंडळी, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, दोन मृदंगाचार्य आमच्या महाराजांचे शिष्य आहेत आदरणीय भाऊ काजळे बाबा. आमच्या नेवाशाला बऱ्याच वेळेला बाबाजी आलेत, त्या दिवशी पण घरी आलेले होते. त्या उद्धव बाबाकडे Kirtan होतं त्यावेळेला पंढरीनाथ बाबा काजळे बाबा आले होते आणि खूप आनंद वाटला त्यांना. म्हणून अशी आपण सर्व मंडळी सर्वांचं दर्शन झालं. आदरणीयांचे रामायणाचे तबलजी मला खूप वेळेला वाटतं आता बोलूनच जातो. त्यांनी त्यांच्या वडिलांची इच्छा होती की त्यांनी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये बसावं, पण आता योग येईल, आता त्यांच्या पुढच्या पिढीच्या नशिबामध्ये कदाचित ते असेल, त्यालाही प्रारब्ध लागतं Maharaj. आणि जाता जाता सांगेल, आपण सगळे देणारे लोक आहोत. लोकांच्याकडून घेण्यापेक्षा आपण देणारे मंडळी आहोत. लोकाला कामाला लावायचं, लोकांकडे कामाला आपण नाही राहायचं, आपण लोकाला कामाला लावायचं. कारण आपण एक मराठा लाख मराठा असे आपण आहोत. याचा अर्थ याचा धरीन अभिमान करीन आपले जतन. आपण मागायचं नाही, आपण द्यायचंय. देणारी मंडळी आपण आहोत. या माध्यमातून आपला ठसा उमटला पाहिजे, आपण त्या त्या थाटामध्ये चाललं पाहिजे. तो आपला स्वाभिमान आहे, अभिमान आहे. या न्यायानं आपण चाललं पाहिजे. आदरणीय भागवत महाराजांच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या दर्शनाचा योग आला. एखादा शब्द चुकला असेल मातेचं अंतःकरण क्षमा करा, पण जे चांगलं आहे ते सद्गुरू जोग महाराजांचं आहे. विठ्ठल जय जय.
विठ्ठल जय जय विठ्ठल. जय जय पुढे वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा Maharaj Maharaj सुखे. दास Maharaj तुके राखो माय बहिणा. ज्ञानदेव तुकाराम. आता उठावे म्हणावे नाही नारायणा. नाही नारायण. आता उठावे म्हणावे नाही नारायण. पुराले नव धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
म्हणे प्रीत वाचिले पुढे राहिलो
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य सेवक साधू संत मन भजला माझा आरती ज्ञान राजा. रूप ते ज्ञान जळवी जाणे कोणी अवतार ब्रह्म. नाव देवी तुझाचे आरती ज्ञान राजा. महाकैवल्य सेवक मन भजला माझा आरती ज्ञान राजा. बोले विश्व ब्रह्म बोले आरती ज्ञान राजा. चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य सेवक साधू संत.
मन माझा आरती ज्ञान राजा.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद
पाय
स्वामी
रामा
चरणी मस्तक ठेवले आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पायी राघवे रामा आरती तुकाराम. पूर्ण
गोपीनाथ सेवा घेऊन पंढरीचा वारकरी संत संगे अखंड प्रेमाचा कलोल वारी सुख मेरे हरी तुकाराम घेतला वारी सुख मेरे हरी येशी तरी पाय पांडुरंगा आणि तुझे काय नवा मज ठेवी संताची
टेक तुझ प्रती आहे संतासी करवी हेची मजदे का म्हणे आता उदार तू होई या संतासी करवी हेची मजदे आणि तुझे काय.
नवा गुरुदेवा.
रामकृष्ण हरी. श्री संत संभाजी महाराज संस्थान कामारी आणि
ज्ञानदेव.
ज्ञानदेव तुकाराम.